नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून, संपूर्ण ऑर्गॅनिक फॉर्मवरून आज जी भविष्यवाणी देतो आहे ती भूकंपाची. नमस्कार, मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक. आज आपल्या पुढे आलोय भूकंपाची भविष्यवाणी घेऊन. आपल्या ज्या एरियामध्ये मी जे वर्तवितो आहेत भूकंपाच्या बाबतीत, त्यामध्ये महत्त्वाचे आहेत दिनांक 3 तारखेपासून 3 नोव्हेंबर ते 7 मार्च 2026. 3 नोव्हेंबर ही 2025 आणि 7 मार्च 2026 पर्यंत भारताच्या उत्तर भाग, भारताचा उत्तर भाग म्हणजे जेवढेही भारतातील उत्तरेकडील राज्य आहेत, मध्य प्रदेशपासून पुढे आणि पूर्वेकडला भाग, यात संपूर्ण भारतामधली गोष्ट आणि सोबतच जेवढे जागतिक लेवलवर विचार केला तर संपूर्ण प्रत्येक देशात, प्रत्येक देशाची गोष्ट करतोय आणि महाराष्ट्र आणि दक्षिण भारत यासुद्धा मी जी भविष्यवाणी देतो आहे सर्व जगासाठी, जगातील सर्व राज्यांसाठी आणि भारतातील प्रमुख राज्यांसाठी. दिनांक 19 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर, 21 नोव्हेंबर संपूर्ण जगात जिथे पाण्याचे रिझर्वायर आहे, समुद्र किनारे आहेत किंवा जिथे जिथे आपल्याला मोठ्या प्रमाणात समुद्र आहेत किंवा डॅम्स असतील किंवा मोठ्या पहाडी असतील, या भागात मुख्यत्वे आपल्याला मोठ्या प्रमाणात भूकंपाचे झटके अनुभवायला मिळेल. भूकंपाची तीव्रता ही किती असेल? 6.5 ते 9 पर्यंत असणार, ती भारतात सुद्धा, भारताच्या बाहेर सुद्धा. मग हे कशामुळे होतंय, काय होतंय, याचे काय लॉजिक्स आहेत, हे नंतरची बाब आहेत. पण पहिलं लॉजिक आहे की जे लोकांमध्ये या बाबतीत काही विचित्र किंवा आम्ही गैरसमज पसरवण्याचं काम करीत नाही, जे सत्यता आहे ती सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि सत्यता ही आहे की प्रत्येकाने आपल्या स्वतःची काळजी घ्यावी.
ज्यांचे घरे कच्चे आहेत किंवा क्रॅचेस गेलेले आहेत त्यांनी सुद्धा स्वतःच्या काळजी घ्यावी आणि काळजी घेत असताना मुख्यत्वे एवढी घ्या की जेणेकरून सर्वसाधारण जरी झटका आला तरी नुकसान होऊ नये जीविताचं. त्या हिशोबाने तुम्ही जर प्लॅनिंग केलात तर मला असं वाटतंय की स्वतःचा जीव वाचू शकतोय. भूकंपाची तीव्रता ही भयानक आहे. 6.5 रिश्टर स्केल ते 9 पर्यंत आहे आणि 9 पर्यंत भूकंप येणं म्हणजेच सर्वसाधारण व्यक्तीच्या आवाक्याबाहेर आहेत. त्यामुळे मित्रांनो, स्वतःला जपा आणि हे 7 मार्च 2026 पर्यंत आहे. मग हे एवढं सगळं सत्यता आम्ही सांगतोय तुम्हाला, मग याचा उद्देश का? भारतात सगळीकडे याला जाणवेल, त्यातही चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात याचे झटके जाणवायला सुरुवात होईल. म्हणजेच आपण भविष्याचा विचार केला तर चांगल्या पद्धतीने आपण विचारपूर्वक सर्वांनी स्वतःची काळजी घ्यावी. आता या भूकंपामुळे समुद्रामध्ये मोठ्या मोठ्या लाटा उसळतील, याचं काय भाकीती, त्यामुळे संपूर्ण जगात वादळ निर्माण होतील आणि या वादळामुळे सगळीकडे पाणी पाणी होणार. मग ह्या ज्या बाबी आहेत ह्या पूर्णच्या परिपूर्ण आपण शेतकऱ्यांना सांगतोय, म्हणजे याचा अर्थ की आपण शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीपासून सावधान करतोय. ठीक आहे. त्यामुळे प्रत्येक मायबाप शेतकऱ्यांनी स्वतःची चांगली काळजी घ्यावी आणि काळजीसोबत स्वतःला जपा ही अपेक्षा. आणि त्याच्यामुळे मित्रांनो, मी सांगू इच्छितो आपणांना की आपण स्वतःची काळजी प्रामाणिकपणे घ्या, स्वतःला जपा आणि त्या हिशोबाने भविष्यात शेतकरी म्हणून तुमचं आयुष्य चांगलं करा. धन्यवाद. भूकंप हा होणार हे पक्का आहे आणि त्यात ही जागतिक लेवलचं असल्यामुळे हे सत्यता आपल्या पुढे डोळ्यापुढे दिसणारच आहे. त्यामुळे मित्रांनो, कृपया सगळ्यांना विनंती की स्वतःला जपा. मी समीर कारेकर आपल्या पुढे आलोत. आपण हा माझा व्हिडिओ जागतिक दर्जाचा म्हणून प्रत्येकाला शेअर करा आणि अनुभव घ्या, सत्य काय आहे तर आपल्याला जाणून येईल. धन्यवाद.